नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मागील व्हिडिओत आपण ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक या पदाच्या परीक्षेची अपेक्षित तारीख बघितली होती. आज आपण एका वृत्तपत्रातील बातमी बघणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, T C S I B P S पॅटर्ननुसार E notes आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाईडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान जी के ई नोट्स तीनशे चाळीस पेजेस. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एसच्या आणि I B P एसचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या दोनशे पंचवीस पेजेस आहेत. त्यात एकूण मागील तीस प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची क्वालिटी काय आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हीच ती बातमी आहे. ग्रामसेवक आरोग्य सेवकांच्या परीक्षांना जूननंतरचा मुहूर्त, अशी ती बातमी आहे. आता आपण सविस्तर बघूयात. जिल्हा परिषदेतील ग्रामसेवक आरोग्य सेवकांच्या परीक्षा पेसा क्षेत्रातील वादामुळे प्रलंबित राहिल्या. आता आचारसंहिता लागू झाली असून पुढील दोन महिन्यापर्यंत परीक्षेबाबत कुठलाही निर्णय होणार नाही. त्यामुळे परीक्षेला आता जून महिन्यानंतरच मुहूर्त मिळणार असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. ग्रामसेवकांच्या एकशे एकसष्ट तर आरोग्य सेवकाच्या चारशे चौऱ्याहत्तर जागांची भरती होणार असून दोन्ही मिळून छप्पन्न हजार सातशे चौसष्ट उमेदवारांचे जीव टांगणीला लागलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा जो आकडा आहे तो फक्त यवतमाळ जिल्ह्यापुरता आहे आणि टोटल महाराष्ट्रात त्याच्या जागा आहे छप्पन्न हजार सातशे चौसष्ट.
आपल्यासाठी फक्त पहिलाच परिच्छेद महत्त्वाचा आहे. पुढील दोन परिच्छेद आहे ते फक्त यवतमाळ जिल्ह्यापुरते मर्यादित आहे. त्यानंतर आपण इकडे बघूया, इकडे महत्त्वाचा आहे उमेदवारांकडून पाठपुरावा. पेसा क्षेत्रातील जागाबाबतचा तिढा सुटल्याची माहिती समोर आली आहे. असे असताना परीक्षेची तारीख जाहीर करावी अशी मागणी उमेदवारांकडून केली जात होती. सातत्याने महाराष्ट्रातील उमेदवारांनी मंत्रालयासह मंत्र्यांशी संपर्क साधून परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करण्याबाबत विनंती केली, परंतु शासन स्तरावरून यावर शिक्कामोर्तब होऊ शकला नाही. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ही बातमी होती. आपल्या ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकाच्या परीक्षा जूनमध्ये होण्याची शक्यता आहे. अशा विविध गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा आणि भरतीसंबंधी काही प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे ते कळवा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात. Tata, bye bye, see you. विद्यार्थी मित्रांनो, आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, तेथे आपण सर्व सरकारी भरती असतात त्याचे अपडेट टाकत असतो. विविध प्रश्नपत्रिका टी सी एसने घेतलेल्या प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये आपण तिथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तेथे तुम्ही जॉईन होऊ शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Link दिली आहे, तेथे क्लिक करून तुम्ही त्या ग्रुपला जॉईन व्हा. तुमचा नक्कीच फायदा होईल आणि तुम्ही अपडेट व्हाल. धन्यवाद.